नमस्ते, मी Kiran Mastaani barshikar. माझ्याकडून व माझ्या तृतीयपंथी समाजाकडून तुम्हाला आषाढी एकादशीच्या भक्तिमय शुभेच्छा. हे विठ्ठला, पांडुरंगा, भगवंता, माझ्या भगवंत नगरीमधील सर्व व्यापारी वर्गांना, गोरगरिबांना, भाजी मंडईमधल्या माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना, दुकानदार बांधवांना, सर्वांना सुख, समृद्धी आणि भरभराटी दे. त्यांच्या मनातील सर्व इच्छा, अपेक्षा तू पूर्ण कर. त्यांचे मुलं बाळं सुखाचं राहू दे. आज आपण जे काय आहोत हे भगवंत नगरीमधील दुकानदार, शेतकरी बांधव यांच्यामुळेच आज आम्ही आहोत. आज आम्ही जे काही पैसे कमवतो ते तुमच्यामुळेच कमवतो. त्याच्यामुळं आज आपण मी केळे घेतलेले आहेत आणि शाबूची खिचडी बनवणार आहोत आपण उद्याच्याला भगवंत मंदिरपाशी. तर सर्व माझ्या भगवंत नगरीमधील जे दानशूर आहेत, म्हणजे मी ज्या दुकानात मी मागायला जाते त्या लोकांनी केलेली 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये अशी मदत आपण म्हणजे घेतलेले मागायला जातो आपण. जर शनिवार असो, रविवार असो, सोमवार असो मागायला जातो. तर आजचा जो शनिवारचा जो दिवस होता तो खास होता. आजच्या दिवसाची आपण जो काही कमाई असेल ती फक्त आपण सगळ्या आपल्या बार्शीमधील भगवंत नगरीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक दुकानदाराची आहे आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबासाठी आपण प्रार्थना करू आणि ही केळी वाटप आणि शाबूची खिचडी आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि उद्याचे नवीन व्हिडिओ तुम्ही पण नक्की पहा. माझ्याकडून तुम्हा सर्वांना, माझ्या भगवंत नगरीमधील सर्व नागरिकांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. भगवंत पांडुरंग सर्वांवरची संकटं, अडचणी सगळ्या लवकरात लवकर दूर करो आणि तुम्हाला निरोगी जीवन देवो. तुमच्या आयुष्यात कधीच दवाखान्याची कुठली अडचण येऊ नये. आणि आमचा हक्क आहे की आम्ही जे तुमच्याकडून घेतो ते आम्हीही काही ना काही तुम्हाला दिलं पाहिजे, अशी मला वाटलं. आणि हे आमचे पहिलेच वर्ष आहे, तर आणखीन पुढच्या वर्षी आपण आणखीन नवीन नवीन चांगले काहीतरी करू. आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट, प्रेम असल्यामुळेच मी आज इथपर्यंत आलेले आहे. आणि आणखीन इथूनही माझ्या हातून सगळी चांगली कार्यच घडतील असं मी तुम्हाला प्रॉमिस करते की मी कधीही कट कर.